याड लागले म्हणून इडी झाली का उगाच इडी झाली?
मग काय शाने आहे काय?
ए मला याड लागले.
कुणाचं कुणाचं?
तुला काय करायचंय? लोकाच्या गावाला यायचं, लोकाच्या चौकशा करायच्या. आज म्हणशील कोणाचं, उद्या म्हणशील कोणा संगन, पुन्हा म्हणशील कवा कशाला, याच्यासाठी घरदार सोडून आलाय रे.
<laughs>
ए मला त्याचं याड लागलंय.
कुणाचं
त्याचं म्हणल्यावर त्याचं बाया, त्याचं म्हणल्यावर त्याचं, त्याचं म्हणल्यावर त्याचं.
कुणाचं?
ती बघ की कॅमेरेमॅन किती चेक काढले. ती म्हणते ये मी आपण दोघं लव्ह मॅरेज करू.
बर
अरे मोठं मोठं मंत्री मला बघळून कटोळून गेलं.
बर.
तुला होईना नादाला. ए मला त्याचं याड लागलंय.
कुणाचं?
त्याचं म्हणल्यावर त्याचं बाया, त्याचं म्हणल्यावर त्याचं, त्याचं म्हणल्यावर त्याचं,
नेमकं कुणाचं?
त्याचं म्हणल्यावर त्याचं. तर मला का नाही
हा
देखा हे पहिली बार, विचार काय हाय तुमचा?
तुमचा पाव.
ए मला का नाही, आम्हाला कोणाचं काही याड लागणार, तुला काय करायचे?
हा हा
ए मला त्याचं याड लागले.
कुणाचं?
त्याचं म्हणल्यावर त्याचं बाया.
हम्म
सांगा की कॅमेरामॅन मला किती की एवढ्या माणसात सांगायचं म्हणजे किती मला कुचकुच होत आहे.
कुच कुच होत आहे.
ए मला का नाही, हाय का नाही, त्याचं याड लागले.
हा कुणाचं
त्याचं म्हणल्यावर त्याच बया.
कुणाचं?
सांगा की सोपान महाराज किती मला टेन्शन येते.
हा <laughs> हा हा कुणाचं?
मला का नाही, हाय का नाही, त्याच याड लागले. मला का नाही, हाय का नाही, त्याच याड लागले.
हा कुणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच बाया, त्याच म्हणल्यावर तर त्याच. तर अरे ती पंढरपूरचा काळा बाबा, त्यानं मला याड लावलंय, त्यानं मला फसवलंय, पण मी काय काय सोडलंय, सगळं सोडलंय. अरे त्याचं याड लागल्यास काय शिल्लकच राहत नाही.
वा.
सुटली प्रपंचाची आस, देह भानासी विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे. मी सद्गुरु घरची वेडी, नवे दडपाडी वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी. खुर्ची आणा खुर्ची. बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी. वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी, झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी, ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय. हो
कधी खाल्लंय का नाही कधी कुणी? लोक काय नाही की मका मकावर तोंड करून बघताय.
होय.
ए ती मधली मावशी काय म्हणती माहिती का?
काय?
यमे ती ती मधली मावशी काय म्हणती, यमे तुझ्या पातेल्यातलं तोड शिकरण देती का?
हा
तुम्ही नाही मला खाऊ द्यायचा धरा परसाद. लगेच आ करतो. फुकट आलंय वय. मी मपली बी कशी का काय ना तुमच्या का पोटात केळ का? झाला कर्माचा मातेरा, सोडून दिला से भ्रतारा, सांडेले मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी नवे धडपड वेडी ग बाई मी झाले.
बाय मी झाले वेडी, वेडी ग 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 बाय मी झाले वेडी.
हरिनाम सप्ताह व राज्यस्तरीय कीर्तन महोत्सव सोळा
सोळा.
औजा for project in December in check कर. खुशखबर खुशखबर खुशखबर, थोड्याच वेळात भाट सांगवी या ठिकाणी भूकंपाची दाट शक्यता. बरं झालं तुम्ही सगळे पटांगणाला येऊन बसलाय. ला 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 ला. वंदे वंदे वंदे.
मातरम मातरम मातरम.
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा.
गब्बच्या नुसतंच वाजवायला डब्बळा टप्पळा.
डबळांग टपळांग.
झूठ बोले कवा काटे, कस काय पाटील भराय का लागला मिठ मिठ बोलायला. बेलाची मागे निघाली कोंबडी पळाली टंगडी धरून. कशाला मिस कॉल करतोस बाब, पप्पी दे पारूला. धनगरवाड्यात घुसला बाबल्या एकच केसावर बोलते चुक झाले हो साजनी. अरे एकाला तरी चरण गावते का लका लागलाय ना तेरी झलक जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार तेरा भूल नहीं कच्चा बदाम बादाम. ओ शेठ, तुम्ही नादच
तुमचं थेट नादच केलाय थेट.
लका बुवानो असलं बी येतंय व्हय तुम्हाला, असलं बी येतंय व्हय. लका चाबर बुवा दिसताय लका तुम्ही. तरी म्हणलं कस काय ओ मायक्रॉन येतोय. हा सुटली कर्माची साखळी, हिंडो लागली आळूआळी, आता मला कोणाकळी. मी सद्गुरु घरची वेडी नवे दडपाडी वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी.
हो अरे येड्यानो मी एकटी चिडी आहे बाई. ह्याच्यातलं कोण कोण शान आहे वरी हात करा बरं, शान वाटतंय जस त्याला. आ तुम्ही जर शान असत, तुम्ही जर शाने असते तर रात्रीची एक वाजले तरी मला येड्याला बघत बसलाय. अरे तुम्ही तर कुठं शान आहे तवा. अरे येड्यानो हेच वेड लागावं, भगवंतमय व्हावं, इतकं वेड लागावं, इतकं वेड लागावं, इतकं वेड लागावं, किती वेळ लागावं तुकोबारायासारखं. देव पाहावयासी गेलो तेथे देवची
ते देवची ओनी ठेलो.
अवस्था ही अवस्थाच व्हाव्या लागतात. आणि आपल्याला वेळ कसं लागतं. देव पाहावयासी गेलो नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. आपल्याला येडा असं. अरे वेळ लागावं मीराबाई सारखं, वेळ लागावं माझ्या गवळणी सारखं. नाव काय?
सोहन यांच्याकडून एकवीस रुपये बक्षीस. धन्यवाद. वेड लागावं माझ्या मीराबाई सारखं, वेड लागावं, वेड लागावं माझ्या जनाबाई सारखं, वेड लागावं तुकोबारायासारखं, वेड लागावं माऊली सारखं. आपल्याला वेड कसलं लागतं? वेड लागावं गवळणी सारखं. एखादी गवळण जर माठ घेऊन जर मथुरेच्या बाजारात चाललेली जर असली, नाव सांगा, शंकर अण्णा टमके यांच्याकडूनही या छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून पाचशे एक रुपये बक्षीस. धन्यवाद. हा, वेड लागाव गवळणीसारखं. एखादी गवळण जर माठ घेऊन जर मथुरेच्या बाजारात चाललेली जर असली त्या ठिकाणीच कृष्णमय व्हायची. एखादी गवळण हंडा घेऊन जर यमुनेच्या तीरी चाललेली जर असली त्या ठिकाणीच कृष्ण कृष्णमय व्हायची. इतकं वेड लागलं, इतकं वेड लागलं. तेरे बंसी के नादे दीवानी बनी, हाथों में पैजन पावों में कंगन,
हाथों में पैंजन पाँवों में कंगन,
हाँ हाथों में पैजन पावों में कंगन,
हाथों में पैंजन पाँवों में कंगन,
डोई पे साड़ी लिपटने लगी, डोई पे साड़ी
डोई पे साड़ी लिपटने लगी, दीवानी बनी मैं दीवानी बनी, दीवानी बनी मैं दीवानी बनी.
गाऊ का बछड़ा बैसों को छोड़ा,
गाँव का बछड़ा भैंसों को छोड़ा,
गाईचं वासरू म्हशीला सोडलं,
गाईचं वासरू म्हशीला सोडलं,
ए बैलों की धार निकलने लगी, बैलों की धार निकलने लगी.
दीवानी बनी मैं दीवानी बनी, दीवानी बनी मैं दीवानी बनी.
मीरा कहे प्रभु गिरिधर नागर.
मीरा के प्रभु गिरिधर नाग.